सर्व सेवक सेविका आणि बालसेवकांना माझा नमस्कार. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे चार तत्व दिलेले आहे त्यामधील तिसरा तत्व दुःखदारी दूर करते हुये उध्दार म्हणजे नेमकं काय, त्याचे विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सांगितले आहे की मानवाने जर परमेश्वराला प्रिय असणारे कार्य केले आणि मोह, माया तसेच अहंकाराचा त्याग केला, सर्वांशी सत्य व्यवहार केले, तो मर्यादेने वागला आणि प्रेमाचे आचरण केले तर तो मानव परमेश्वराला नेहमी प्रिय असतो. प्राकृतिक वातावरणामुळे त्याला दुःख येते, तसेच त्याला जीवन जगताना अनेक प्रकारच्या अडीअडचणी येतात. अशा वेळेस तो अनेक उपचार करतो. त्यावेळेस परमेश्वराला समोर ठेवून उपचार केले तर त्याचे दुःख लवकर नष्ट होते आणि त्याच्या अडचणी सहजगत्या नष्ट होतात. या कामात परमेश्वर त्याला साथ देतो. शर्तेशेवटी मानवाला परमेश्वर मुक्ती देतो व त्याला मोक्ष प्राप्त होतो. म्हणजेच मानवाला परमेश्वराच्या चरणी स्थान मिळते. अशा प्रकारे परमेश्वर मानवाचे संपूर्ण दुःख दूर करून शेवटी त्याच्या जीवनाचा उद्धार करतो. तर यामध्ये आपण सविस्तरपणे बघितले आहे की दुःखदारी दूर करते हुये उध्दार या तत्वाचा विश्लेषण काय आहे. तर सेवकांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना माझा नमस्कार.